पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांनी मला फोन केला आणि फोनवर बोलले, काय चाललं तुझं प्रचाराचं? तर मी सांगितलं, माझी संघटना आणि पक्षासोबत काम करीत आहे. पक्ष गेला तुझा, संघटना पक्ष खड्ड्यात गेला, माझ्या बाजूचं काम करायचं असं मला त्यांनी धमकावलं. माझ्या वडिलांनी बाबुराव दादा यांच्यासोबत काम केलं, बापूसाहेब तनपुरेंसोबत काम केलं, मी पण बापूसाहेबांसोबत काम केलं. माझं आयुष्य सगळं त्यांच्यासोबत गेलं आणि त्यांनी मला असा दम दिला. मग हे दम देण्याचं मी त्यांच्यासोबत नाही आता. मी त्यांच्या संघ ज्यावेळेस मार्केट कमिटीला उपसभापती होतो त्यावेळेस मी त्यांच्या संघ प्रामाणिक राहिलो आणि त्यावेळेस जर माझं काही चुकलं असेल तर त्यांनी मला दाखवून द्यावा. आणि मी इतकं प्रामाणिकपणे राहून काम केलं <clears throat> तरी मला ते दम देतात. आणि मी आता त्यांच्यासोबत नसून मी भारतीय जनता पार्टी सोबत असून मग मी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करीत असताना यांनी मला दम द्यायचं यांचं काहीच काम नाहीये. मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूसकर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूसकर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूसकर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूसकर आणि डॉक्टर दीप्ती राजूसकर. संपर्क 9142121777.